Manoj Jarange यांचं उपोषण सुरू आहे. mumbai तल्या आझाद मैदान परिसरात ते उपोषणाला बसलेले आहेत आणि आझाद मैदानाच्या बाहेरचा एक्झॅक्ट हा परिसर आहे. माझ्या मागे बघा, CSMTच्या बाहेरची दृश्य आहेत. काही महत्वाच्या घडामोडी काल दिवसभरात घडलेल्या आहे आणि त्यानंतर आज पोलिसांनी कारवाईला कुठेतरी हालचालींना सुरुवात केलेली आहे आणि तसे दृश्य तुम्हाला माझ्या मागे दिसत असतील. आता इथे CRPFचे जवान तैनात झालेले आहे. mumbai पोलिसांचे सगळे ज्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या इथे तैनात झालेल्या आहेत आणि याच यंत्रणांकडून आता हा रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आंदोलकांना जे आहे ते आझाद मैदानात थांबण्याचा निर्देश पोलिसांनी असेल, न्यायालयाने असेल दिलेले होते आणि त्यानुसार आता पोलिसांना तशी कारवाई करायला लागणार आहे. काल कोर्टामध्ये या प्रकरणावर जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की आझाद मैदानाच्या आत तुम्हाला जी परवानगी देण्यात आलेली होती तिथपर्यंतच हे सगळं मर्यादित होतं, पण आता ज्या वेळेला तुम्ही बाहेर येताय तर हे रस्ते तुम्हाला बंद करण्यात येणार नाहीये, तुमच्या गाड्या तुम्हाला इकडे थांबवता येणार नाहीयेत असं कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आता तशा इथं हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. माझ्या मागे तुम्हाला जे दृश्य दिसत आहेत त्यामध्ये काही आंदोलक आहेत, ते अजून सुद्धा या परिसरात आहेत, काही गाड्या अजून सुद्धा या परिसरात आहेत. त्यांना वेळ लागणार आहे, दुपारपर्यंत त्यांना या क्रॉस मैदानावर असेल बाजूच्या, त्याचबरोबर ब्रेबॉर्न स्टेडियम जे आहे जे दिलेलं होतं त्या स्टेडियमवरती हे आंदोलक आता जाणार का हे पाहणं महत्वाचं असेल. बऱ्याचशा गाड्या ज्या आहेत, आता CSMT ला जो पॅरलल रोड होता तो एका बाजूने मोकळा झालेला आहे, पण दुसऱ्या बाजूला जर तुम्ही एक्झॅक्ट मागे बघत असाल तर कॅमेरामॅनला विनंती करेल, मागे दूरपर्यंत ज्या गाड्या दिसत आहेत त्या अजूनही तशाच आहेत. दूर दूरपर्यंत हे सगळं चित्र आझाद मैदानाला जो रोड पॅरलल आहे इकडून समोर जातो मंत्रालयाकडे, या रोडला अजूनही गाड्या बऱ्याचशा तशाच दिसत आहेत. आंदोलकही आहेत, वेगवेगळ्या खाद्यपदार्थांच्या गाड्या आहेत आणि याच गाड्यांमधून मराठा बांधवांसाठी, मराठा आंदोलकांसाठी राज्यभरातून वेगवेगळ्या गावांमधून, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून इथं हे सगळं खाद्यपदार्थ आणले जात आहेत. आता फक्त या खाद्यपदार्थांच्या गाड्यांनाच इथं थांबता येणार आहे. पाण्याच्या बॉटल ज्या गाड्यांमध्ये आहेत त्याच गाड्यांना इथं थांबता येणार आहे. बाकीच्या ज्या सगळ्या गाड्या आहेत त्यांना इथून काढायला लागणार आहे. त्यांना जी मैदानं दिलेली आहेत, जी रिझर्व्ह करून मैदानं दिलेली आहेत त्या मैदानांमध्येच या सगळ्या आंदोलकांना थांबता येणार आहे. काही महत्वाच्या घडामोडी जर आज सकाळपासून पाहिल्या तर पोलिसांनी manoj jarange यांना नोटीस दिलेली आहे. manoj jarange यांना इथून मैदानातून उठायला सांगितलेलं आहे. मैदानाच्या बाहेरचा जो परिसर आहे तो सुद्धा खाली करायला सांगितलेला आहे. त्यामुळे आता आज दिवसभरात काही इथं महत्वाच्या आणि मोठ्या हालचाली होणार आहेत, त्या हालचालींकडे आपलं लक्ष असणार आहे. आता सध्या तिथं तुम्हाला दिसतंय काही जण फळ वाटप करतायत, या आंदोलकांसाठी जे अन्नपदार्थ आहेत ते वाटतायत. याच गाड्यांना फक्त या परिसरात पुढचा काही वेळ किंवा दिवसभर थांबता येणार आहे. त्यानंतर दुपारी 3 वाजेची वेळ महत्वाची असेल. कोर्टात कदाचित पुन्हा एकदा या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. manoj jarange यांच्या आंदोलनाविरोधात जे ॲमी फाउंडेशनने याचिका दाखल केलेली होती त्यावर काल सुद्धा सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये महत्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. त्यामध्ये जे की रस्ते तुम्हाला मोकळे करायला लागणार आहेत, रस्त्यांवरती जिथं जिथं आंदोलक दिसत आहेत ते आता तिथं थांबून चालणार नाही, त्यांच्या गाड्या तिथं थांबून चालणार नाही, हे निर्देश कोर्टाने दिलेले आहेत. आता हे जे मराठा बांधव आहेत, जे आंदोलक आहेत, हे राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधून इथं आलेले आहेत, वेगवेगळ्या खेड्यापाड्यांमधून ते इथं आलेले आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी जे लोक यापूर्वी कधीच mumbai मध्ये आलेले नव्हते हे लोक आता mumbai मध्ये आलेले आहेत. mumbai त्यांच्यासाठी नवीन आहे. अनेक जण त्यामुळे आजूबाजूच्या भागात फिरतानाही दिसत होते, पण आता या लोकांना इथं फिरता येणार नाही, आजूबाजूला त्यांना आंदोलन करण्यासाठी कुठेही जाता येणार नाही असं स्पष्ट कोर्टाने निर्देश दिलेले आहेत. आणि तसे आता शासनाला, प्रशासनाला, पोलिसांना सुद्धा तसे पावलं उचलायला लागणार आहेत. आणि आता इथं काही महत्वाच्या घडामोडी घडतात, ज्या घडामोडींमध्ये आपल्याला दिसतंय की बाजूला बॅरिकेड्स लावलेले आहेत, पोलीस सुद्धा इथं आहेत आणि ज्या पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त इथं सुरू झालेला आहे त्यामुळे हा परिसर कुठेतरी आता लवकरात लवकर खाली करावे लागतील अशा शक्यता दिसत आहेत. ज्या पद्धतीनं आमच्या या सगळ्या मागे तुम्हाला मराठा बांधव दिसत आहेत, आंदोलक दिसत आहेत, या आंदोलकांच्या मागण्या एकच आहे, मराठा आरक्षणाची मागणी आहे, ओबीसी मधून मराठा आरक्षण हवं आहे आणि या आरक्षणासाठी हे सगळे बांधव इथं आलेले आहेत. त्यांचा आज उपोषणाचा 5वा दिवस आहे. manoj jarange यांचं उपोषण जे सुरू होतं, त्यांनी कालपासून जलत्याग केला होता. काल संध्याकाळी त्यांना बोलण्यासाठी पाणी प्यावं लागलं होतं. मात्र आज हा 5वा दिवस अत्यंत निर्णायक असणार आहे. इथं बऱ्याचशा हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि याच दृष्टीनं आज दिवसभर नेमक्या काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्वाचं असणार आहे. इकडे या बाजूला अजूनही गाड्या तशाच दिसत आहेत आणि ज्या गाड्या इथं उभ्या आहेत त्यांना आता काढावं लागणार आहे. त्यामुळे आज दिवसभरातल्या सगळ्या हालचालींकडे आपलं लक्ष असणार आहे. या सगळ्या अपडेट तुम्हाला Lokmatच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. Lokmat जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. दिवसभरातल्या सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशन घाटगेसह सुधीर काकडे, आझाद मैदान, mumbai.